दिनांक चौदा एप्रिल रोजी शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खुनाचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये अ, जी बॉडीज आपल्याला प्र- सुरुवातीला मिळाली होती ती अनोळखी होती, त्याची ओळख पटत नव्हती. या अनुषंगाने क्राईम ब्रांच युनिट दोनचे in-charge P I Sonawane, A P I Kedar आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये त्या बॉडीची किंवा त्या मयताची ओळख पट पटवण्यात आली आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केला, अ, ज्याच्यामध्ये चित्तरंजन नागेशिया या आरोपी अ, या म- मयताची ओळख पटली. त्यामध्ये रविकुर रविकुमार विष्णू सिंग याला आपण अ, सध्या अटक केलेली आहे. त्याला आपण कटनी अ, रेल्वे स्टेशन मध्य प्रदेश येथून अटक केलेली आहे. याच्यामध्ये मयत आणि आरोपी हे अ, मूळचे राहणारे छत्तीसगडमधले आहेत. ते सध्या अ, काही मजुरी कामाच्या निमित्तानं भिवंडी येथे राहण्यासाठी आले होते. अ, त्यांच्यामध्ये काय दारू पिल्यानंतर किंवा काय मद्यपान केल्यानंतर त्यांच्यात वाद झाला आणि त्या वादाचं पुनर्वसन अ, ह्यांच्या खुनामध्ये झालेलं आहे.
भाई, मेरा कैमरा देखो आप.
त्या अनुषंगानं आमच्या टीमने आज तपास केलेला आहे.
आपका कैमरा का छोड़ देना.
हिल रहा है.
Sir, Hindi.